माझे गुरुवर्णीय सर्व ज्येष्ठ व्यक्ती, मी प्रीती सचिन सावंत अकोल्याहून आलेली आहे. सध्या मी शिवाजी ज्युनियर कॉलेजला काम करत आहे. आमचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वरम भिसे यांच्याकडे वेळोवेळी सरांनी कुरिअर पाठवले. गेल्या दीड वर्षापासून सरांचं हे सातत्याने चालू आहे की कुरिअर पाठवणे, त्यांना दिवाळीचे लेख देणे, फटाके नका वाजवू असे चांगले चांगले लेख त्यांनी त्याच्यावर दिले. आणि विशेषतः आमचे इतिहासाचे sir Jadhav sir, Sushil Jadhav sir यांनाही आवर्जून त्यांना त्यांचे लेख इतिहासाचे त्यांनी जे लिहिलेले सरांनी ते लेख त्यांना अविस्मरणीय वाटतात. आणि आमच्या ज्या प्रेरणास्थानी असलेल्या आमचे ज्या एच ओ डी प्रा प्राध्यापिका डॉक्टर अर्चना पोटे यांनी आता सरांच्या मार्गदर्शनाखाली अशीच संघटना पर्यावरणाची अकोल्यात नव्याने उभारण्याची त्यांनी सरांकडून मार्गदर्शन घेतलेले आहे. आणि येत्या सहा महिन्यातल्या सरांच्याच अध्यक्षतेखाली हा गिरणा तापी जनविकास विकास शाखा अकोला असं म्हणून ती संघटना येत्या जूनमध्ये आम्ही स्थापन करण्यात आहे.
गिरणा तापी जनविकास विकास शाखा अकोला.
आणि अशीच संघटना तिथे आम्ही उत्साहाने चालवू सरांच्याच मार्गदर्शनाखाली. सरांनी मला इथे येऊन दोन शब्द बोलू दिले त्याबद्दल सरांचे आणि इथे जमलेल्या सर्व व्यक्तींचे मी आभार मानते आणि कॉलेजच्या वतीने त्यांचा पहिले सत्कार करते.
संस्था करून टाक. आंतरिक संस्था करून टाक आणि ललिता मॅट यांचा करून टाक.
हो.
करून टाक.